Friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आम्ही आहे पेट्रोल पंपावरती. आम्ही चाललो गावाला. चला तुम्ही पण आमच्यासोबत गावाला. पनवेल इथे आलो आहोत. सकाळी सहा वाजता निघालेलो. नाश्ता करायला आमच्यासोबत लोणावळ्याच्या घाटामध्ये, खंडाळ्याच्या घाटामध्ये. आणि आम्ही राहुलला लपवणार आहे. राहुल लपतोय आमचा, लाजतोय तो, लाजतोय. हे बघा
बिस्किट
माकड बघून घ्या.
कोणतं दुकान आलं?
खंडाळ्याच्या घाटामध्ये माकडं पण आहेत. तो पण आलाय वडापाव खायला.
दुसरं पण आलं बघ.
दुसरं पण आलं.
माणसासारखीच आहेत ना.
काहीतरी खातायत ती दोघं, काहीतरी खा आलं आला तो.
बिस्किट खात्या, बिस्किट पळून नेते.
मांजर पण आलं. आता काय करतात दोघं जण, भांडण करतात काय नाही. इथे हात हा कसं खात ते.
तुला माहिती, आम्ही भीमाशंकरला गेलो ना, असं वर टाकायची मी.
हम्म
तो एक व्हिडिओ होता लय भारी.
हे आलं, जवळ आलं. परत आलं बिस्किट घ्यायला. याच्या हातातलं संपलंय. याला याला नाही खायचं वाटतं. विचार करीतो मी काय खाऊ,
नाही तो तर कुठून खाईन खाली सगळी संपली.
पण ह्याला कसं सापडत आहे. काय आलं राहुल येईन बरं का तुझ्याक.
तिकडे बघ वर.
वरतीच पत्र उजडल्यात बघा आता. हाय बोलते राहुलला. मिसळ खायला या घाटामध्ये.
किलो
नाश्ता झालाय मस्त, खाऊन दाबून खाल्लंय वडापाव, मिसळपाव. आणि आता घाट लागलाय हे बघा.
एवढं खाल्लंय तर रिक्षा.
आता एवढं खाल्लंय तर रिक्षात चढत नाही. राहुलनी सगळ्यात जास्त खाल्लंय, त्याच्या वजनामुळे रिक्षा चढत नाही. आणि आमचा प्रवास मुंबई टू पुणे रिक्षानी आहे. भारी मज्जा आली. माकडं बघा तुम्ही आता, माकडं बघा. जायचं माझा मोबाईल घेऊन या बघा. करवंदाची जाळी. घाटामध्ये सगळं ट्रॅफिक जाम झालंय. रॉंग वेनी गाड्या चालू आहेत. हे बघा चला, ही पण चालल्यात बकर, बकर पण चालल्यात पुण्याला. चला लोणावळ्याच्या घाटामध्ये. आणि पब्लिक बघा फोटो काढण्यासाठी. दृश्य बघून घ्या, असं भारी वाटतंय.
गाडी
हा बस आता तेवढंच राहिलं, ते कुत्री पण चालल्यात गाडीवर. मग आमच्यासोबत तुम्ही कुत्री मांजरं सगळं बघा आणि हा हे दृश्य बघा.
इकडलं बघ, इकडलं इकडलं बघा. ट्रेन ब्रेन दिसत का?
पुण्याला चल पुण्याला.